मराठी साहित्य संमेलन लांजा तालुक्यातील शिपोशी या गावी दिनांक एक दोन तीन मार्च रोजी संपन्न होणार आहे. न्यायमूर्ती वैजनाथ विष्णू आठले विद्यामंदिर व कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्रांगणात हे साहित्य संमेलन पार पडेल. या साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद शिपोशी गावच्या शाळेतच शिकलेले सकाळचे माजी संपादक आणि ख्यातनाम विचारवंत म्हणून जे प्रसिद्ध आहेत ते सन्माननीय विजय कुवळेकर हे अध्यक्षस्थान स्वीकारणार आहेत. त्याचबरोबर या साहित्य संमेलनाचं उद्घाटन कोकणामध्ये ज्यांनी ऊस लागवड करून गुऱ्हाळं तयार करून त्या गुऱ्हाळातून तयार होणारा गूळ हा डायबिटीसवाल्यांना सुद्धा साठी सुद्धा उपयुक्त ठरतो हे जगाला दाखवून देणारे पितांबरीकार रवींद्र प्रभुदेसाई हे उद्घाटक म्हणून लाभणार आहेत. मी करीत आहे आणि गेल्या दहा वर्षापासून कोकणातल्या नवोदित साहित्यिकांना व्यासपीठ मिळवून देणं, खेडेगावातील कर्तबगार व्यक्तींच्या पाठीवरती हात फिरवणं, कोकणातील मुलांची आजकाल लग्न होत नाही त्यासाठी काही प्रयत्न करणं आणि या साहित्य संमेलनाच्या निमित्तानं प्रतितीय साहित्यिकांना आपल्या खेडेगावाकडे आणून त्यांचे विचार ऐकण्याची एक संधी निर्माण करून देण्याचं काम राजापूर लांजा तालुका नागरिक संघ ग्रामीण मराठी साहित्य संमेलनाच्या निमित्तानं उपलब्ध करून देत असतो. पवित्र मानत नाही, किंबहुना ते कचरा टाकण्याचा एक खड्डा आहे अशा तऱ्हेनं नद्याकडे आपण पाहतो आणि मग ह्या नद्यांमध्ये साचलेला गाळ, नद्यांच्या मधले जे स्रोत आहेत पाण्याचे ते बुजवण्याचं काम करतात किंवा एकंदरीत प्रदूषणाला ते संधी मिळते. आणि म्हणून हे प्रत्यक्ष सांगण्यापेक्षा त्या नद्यांचं पूजन करायचं आणि गंगे इतक्याच त्या नद्या पवित्र आहेत हे लोकांच्या समोर ठासून सांगितल्यानंतर लोक त्या नदीकडे देवतेच्या भावनेने बघतात, तिची पूजा करतात. आणि म्हणून तो जलपूजनाचा कार्यक्रम आदल्या रात्री असेल. सगळे ग्रामस्थ मिळून त्या ठिकाणी देवीचे नदीची पूजा करतील आणि त्या नदीच्या जलाशयामध्ये दीप सोडतील. ते एक नयनरम्य दृश्य भारावून टाकणार असं असतं. त्याच रात्री शिपोशी गावातल्या शाळा आणि आजूबाजूच्या शाळातल्या जी मुलं आहेत त्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम आम्ही त्या ठिकाणी घेत असतो. त्याच्यातून जी निवडलेले जे गृह नृत्य असतात ती दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी त्यांचा माध्यमाने कार्यक्रमासाठी वापर करत असतो. दोन तारखेला सकाळी ग्रंथदिंडी निघेल. त्या ग्रंथदिंडीमध्ये जी पालखी असते त्या पालखीमध्ये आपले पवित्र ग्रंथ ज्ञानेश्वरी, भगवद्गीता याच्याबरोबरच आपल्या कोकणातील जे साहित्यिक, लेखक, कवी आहेत त्यांच्या पुस्तकांना सुद्धा त्या पालखीमध्ये स्थान दिलं जातं आणि ती पालखी साहित्यिकांच्या खांद्यावर असते, नवोदित साहित्यिक त्याला खांदा देतात आणि त्याचबरोबर बैलगाडी असते, लेझीम असतात, फुगड्या असतात, वारकरी लोक असतात आणि त्याच्याबरोबर घोडे असतात. त्या घोड्यांच्यावरती कोणी शिवाजीचा पेहराव करतो, कोणी राणी लक्ष्मीबाईचा पेहराव करतो आणि वाजत गाजत ही मिरवणूक साहित्य नगरीपर्यंत जाते आणि साहित्य.